आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ NEWSला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS सोबत.
मी श्रीरामनगर या वार्डातून आहे. जे काही सहकार्य नानाभाऊ बावस्कर यांनी केले, आम्ही सगळं महिला नानाभाऊ यांचे आभार मानतो आणि गिरीश भाऊ यांचे सुद्धा आभार मानतो. जो काही खर्च लाडकी बहीणसाठी कागदपत्रांसाठी आलेला आहे, तो सगळा खर्च नानाभाऊ यांनी उचलला आणि एकही रुपयाचा खर्च महिलांना येऊ दिला नाही.
नमस्कार, आपण बघत आहोत MJ NEWS. एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या संत तुकाराम महाराजांच्या सुंदर वचनाप्रमाणे गरजूंना आपणाकडून जे जे शक्य होईल ती ती मदत आपण केली पाहिजे. संत तुकाराम महाराजांच्या सुंदर वचनाचा आज जामनेर उपनगराध्यक्ष महेंद्रभाऊ बाविस्कर व भाजपा नेते जितूभाऊ पाटील यांच्या लाडकी बहीण योजनेसाठी बहिणींना केलेली मदत त्यांच्याकडे आलेल्या महिलांनी आठवण करून दिली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेसाठी लागणारी कागदपत्रे, त्यानंतर ऑनलाईन करणे, त्यानंतर आपली कामे सोडून घरी राहून लाईनीत उभे राहणे, यामुळे महिला अत्यंत परेशान आणि निराशावादी दिसत होत्या. या सर्व घटना पाहता जामनेर उपनगराध्यक्ष महेंद्र बाविस्कर व भाजपा नेते जितू पाटील जामनेर येथे एक टीम बनवून महिलांना इतर ठिकाणी भटकंती न होता एकाच ठिकाणी एकाच दालनात सर्व लाडकी बहीण योजनेसाठी असलेली पूर्तता करून ऑनलाईन फॉर्म भरून घेतले. साधारण 2000 ते 2700 महिलांची फॉर्म येथे भरण्यात आली होती. महिनाभर स्वतः उपनगराध्यक्ष महेंद्रभाऊ बाविस्कर व भाजपा नेते जितूभाऊ पाटील यांनी मेहनत घेतली. आज त्यांनी भरलेल्या लाडकी बहीण योजनेच्या फॉर्म त्यांच्या योजनेचा OTP आला व योजनेचा फॉर्म भरण्याची पूर्तता झाली. उपनगराध्यक्ष महेंद्रभाऊ बाविस्कर व भाजपा नेते जितूभाऊ पाटील यांनी घेतलेल्या लाडकी बहीण योजनेच्या मेहनतीसाठी महिलांनी त्यांचे विशेष आभार मानले. उपनगराध्यक्ष महेंद्रभाऊ बाविस्कर व भाजपा नेते जितूभाऊ पाटील यांनी मंत्री गिरीश महाजन यांनी जामनेर तालुक्यातील एकही माझी बहीण या योजनेतून सुटायला नको असे सांगितले होते. त्यांच्या या शब्दाचे सार्थक होताना दिसत आहे, अशा प्रतिक्रिया देखील उपनगराध्यक्ष महेंद्रभाऊ बाविस्कर व जितूभाऊ पाटील यांनी या ठिकाणी व्यक्त केल्या.
मला संपर्क करा.
धन्यवाद ताई.
मी श्रीरामनगर या वार्डातून आहे. जे काही सहकार्य नानाभाऊ बाळसकर यांनी केले, आम्ही सगळं महिला नानाभाऊ यांचे आभार मानतो आणि गिरीश भाऊ यांचे सुद्धा आभार मानतो. जो काही खर्च लाडकी बहीणसाठी कागदपत्रांसाठी आलेला आहे, तो सगळा खर्च नानाभाऊ यांनी उचलला आणि एकही रुपयाचा खर्च महिलांना येऊ दिला नाही.
भाऊ, लाडकी बहीण योजनेकरता आपण एक उत्कृष्ट कार्यक्रम राबवलेला आहे आणि महिलांना सुद्धा आनंद वाटतोय की त्यांची परेशानी थांबलेली आहे, याबद्दल काय सांगाल? हा उपक्रम आपल्याला कसा सुचला?
खरं तर या राज्याचे मुख्यमंत्री आणि या राज्याचे ग्रामविकास मंत्री संकटमोचक माननीय गिरीशभाऊ महाजन यांचं एक स्वप्न होतं की माझ्या मतदारसंघातील एकही महिला या लाडकी बहीण योजनेपासून वंचित राहता कामा नये. ते स्वप्न पूर्ण करण्याचं काम आम्ही या ठिकाणी ते ध्येय हातात घेऊन या कामाला सुरुवात केली. गेल्या महिनाभरापासून आम्ही काम करतो आहे. कुठल्याही प्रकारच्या महिलांना या फॉर्म भरताना किंवा त्या योजनेविषयी जे काही दुराग्रह होते, त्याच्याविषयी काही शंका होत्या, त्या अगदी सोप्या पद्धतीने आम्ही सॉल्व्ह करून दिल्या. आणि सगळा फॉर्म म्हणजे फॉर्मना लागणारे कागदपत्र, त्याची तहसील कचेरीतनं लागणारे कागदपत्र, त्याच्यानंतर त्यांना झेरॉक्ससाठी लागणारं साहित्य झेरॉक्स करून देणे, फॉर्म भरून घेणे. इवन आम्ही जवळजवळ 1 लाख फॉर्म छापलेत लाडकी बहीण योजनेचे भाऊंच्या माध्यमातून. हे सगळं करत असताना आम्ही एकाही महिलेला 1 रुपयासुद्धा खर्च येऊ दिला नाही आणि आनंदाने महिलांनी आम्हाला सहकार्य केलं, आम्ही महिलांना सहकार्य केलं. आज असा आनंद आहे की आम्ही जे जामनेर शहरामध्ये काम केलेलं आहे ते रीतसर फॉर्म आम्ही ऑनलाईन केलेत. ऑनलाईन करून ते फॉर्म मंजूर पण केलेत, त्यांच्या रिसिप्ट पण घेतल्यात, त्याचे इन्व्हॉइस नंबर पण घेतले आणि आता अप्रुव्हलचा मेसेज पण महिलांना येतोय. तो एक वेगळा आनंद या ठिकाणी महिलांमध्ये आहे की जे विरोधकांनी या ठिकाणी अपप्रचार करण्याची सुरुवात केली होती किंवा ही फसवी योजना आहे, अशी आहे, तशी आहे, पण तसं नाही आहे. आज अप्रुव्हलचे मेसेज प्रत्येक महिलांना पोचत आहेत आणि जे स्वप्न गिरीश भाऊंचं आहे की बा माझी एकही महिला वंचित राहता कामा नये, ते स्वप्न येत्या 13-14 ऑगस्टला पूर्ण होईल. कारण ज्या वेगाने ही योजना राबवली जाते तो जो वेग आहे तो खरोखर व्याख्यान योग्य आहे की एवढा स्पीडमध्ये कुठल्याही योजनेचं एवढं काम जोरात झालेलं नाही, एवढं काम लाडकी बहीण योजनेचं झालेलं आहे. आणि राहिला प्रश्न आनंदाचा, प्रत्येक महिलाला या ठिकाणी खूप मोठा आनंद असा होतोय की आज रक्षाबंधनाच्या निमित्ताने हो का तिचा आर्थिक स्तर उंचावण्याचं काम हो, कारण प्रत्येक महिन्याला 1,500 रुपये प्रत्येक महिन्याला तिच्या हातात पडेल आणि ज्यावेळेला तिचा ते पैसे हातात पडल्यानंतर जो आनंद तिचा स्वतःचा राहील तो वेगळ्या पद्धतीचा राहील. तिच्या हक्काचे पैसे, तिच्या भावाने दिलेले पैसे, त्या हक्काचे पैसे तिच्या ताब्यात राहतील आणि ती मनाने खर्च करू शकेल. खास करून तर महिला जे खर्च पाणी करत असतात घरासाठी ते काही असे इतरत्र खर्च होत नाही, ते तिच्या कुटुंबासाठीच कामात येतील. त्याच्यामुळे त्या चेहऱ्यावरती तुम्ही जो आनंद बघतायत की नाही आज उद्यामध्ये मला ते पेमेंट मिळेल, ते पैसे मिळतील, ते माझ्या परिवारासाठी खर्च करता येतील, तो आनंद खूप वेगळा आहे, तो गगनात न मावण्यासारखा आनंद आहे. आणि योजनाही अशी आहे न भूतो न भविष्यंती, त्याच्यामुळे त्यांचा आनंद मी शब्दात मांडू शकत नाही. आनंद आम्हाला असा आहे, जितूभाऊ असतील, आम्ही आहेत, माननीय या नगरीच्या नगराध्यक्षा साधनाताई महाजन, गिरीशभाऊ महाजन, आमचे सगळे शहरातील नगरसेवक, तालुक्यातील सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते खूप ताकदीने हे काम करत आहेत. परंतु जो आशीर्वाद आम्हाला या कामातनं घडणार आहे तो खूप मोठा राहणार आहे, तो मोजण्यासारखा नाही आहे. त्याचे आशीर्वाद गोर गरीब महिलांकडचे जे आशीर्वाद आम्हाला मिळणार आहेत तो खूप मोठे आशीर्वाद मिळणार आहेत, यात शंका नाही. धन्यवाद.
आज लाडकी बहीण योजनेचे ॲप्रोल सर्व सर्व महिलांचे फॉर्म भरून आणि त्याच्या पूर्ण कागदपत्राची पूर्तता करून ॲप्रोल पण आणलेले आहेत आम्ही आणि त्या ॲप्रोलच्या पावत्या आज रोजी महिलांना आम्ही देतो आहेत प्रत्येकाच्या. आणि सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत घेऊन, नानाभाऊ असतील, आम्ही असतील, सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत घेऊन हे सर्व महिलांचं कार्य पार पाडलेलं आहे. आणि आज महिलांचे याच्यात फार खुशी आहे, आनंद आहे त्यांच्या चेहऱ्यावर किंवा आपल्या लाडकी बहीण योजनेचा जो अनुदानाचा फॉर्म आहे तो मंजूर होऊन त्यांना पावती मिळते आणि ते 100% त्यांना त्याचा लाभ मिळणार आहे, याचा त्यांना सुद्धा खूप आनंद आहे.
त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हीच आमची कामाची पावती आहे.
ठीक आहे.